बातमी हिंगोलीमधून. हिंगोलीमध्ये शिक्षकांचं आंदोलन करण्यात आलं. शिक्षकांची महायुतीविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विना अनुदानित शिक्षक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकले. शिक्षकांची वाढीव अनुदान देण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विना अनुदानित शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं राज्य सरकारच्या विरुद्ध निदर्शनं करण्यात आली. महायुतीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. याचं कारण म्हणजे शासनानं वाढीव अनुदान देण्याची घोषणा केली, मात्र अजूनही अंमलबजावणी झाली नसल्यानं शिक्षक संघटना आक्रमक झाल्या.
हा शासन असा आहे की फक्त आणि फक्त शिक्षकांवरच अन्याय करतोय. यांना जे काही राजकारणी आहेत त्यांचे पगार वाढवायला चालतायत. लाडकी बहीण म्हणून स्त्रियांसाठी वेगवेगळे विशेष असे अनुदान घेण्यात येत आहेत, परंतु शिक्षक असा आहे जो प्रामाणिकपणे पिढी घडवण्याचं कार्य करतो, त्या कार्याचा त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला न देण्याचं कार्य हे सरकार करत आहे. एवढं आहे की हे सरकार जे आहे निर्णय घेत असताना 4 महिने झालेला असताना GR निघून सुद्धा आम्हाला अनुदान देत नाहीये.